नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता नाना आणि जीजी रुजिदाला म्हणत असतात, आम्हाला ना आत्ताच्या आत्ता मंजिरीला भेटायचे, तू दरवाजा उघड बरं. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, अगं नाना जीजी, मंजिरी खूप दमली, त्यामुळे प्लीज तुम्ही झोपा बरं आणि सकाळी बोला ना, एवढ्या अर्जंट काय बोलायचं आहे तुम्हाला. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं ही शशिकला म्हणते की मंजिरीची अवस्था बरी नाही आहे, त्यामुळे आम्हाला बघायचं आहे, हो बरं बाजूला. असे म्हणून आता नाना आणि जीजी दोघेही पटकन आतमध्ये येतात. आता शशिकलाही हसतच रूममध्ये आलेली असते, पण मात्र कॉटवरती ती मंजिरी नसते, ती बेडखाली झोपलेली असते. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी कुठेस तू, कुठे गेली ही पोरगी? तेव्हा लगेच आता सर्वजण बेडखाली वाकून बघू लागतात. आता मात्र शशिकला जोरजोरात हसू लागते, तरी ते मंजिरी बेडखाली झोपलेली असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजिरी तू खाली काय करते? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, बाहेर ये बरं मंजिरी पटकन. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, अगं नाना, अहो जीजी, मला खूप भीती वाटते, मी नाही येणार. आता मात्र जीजी म्हणू लागते, अगं ही अशी काय बोलते, काय झालं हिला, असं काय बोलते ही? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं जीजी काय झालंय काय माहिती, आल्यापासून असंच करते ती. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी पटकन बाहेर ये, तुला सांगून ठेवते काय झाले, पटकन खरं खरं सांग आणि बाहेर ये. तेव्हा आता लगेच शशिकला हसू लागते आणि म्हणू लागते, तुमच्या पोरीने तर तुमच्या अब्रूचे फार धिंदोडे उडवले, बघा बघा कशी अवस्था करून आली, काय घेऊन आली काय माहिती. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, शशिकला. आता मात्र शशिकला म्हणू लागते, बघा बघा कशी बोलते, मला डायरेक्ट नावाने बोलते. त्याच वेळेस आता लगेच इथे शशिकला आता नाना आणि जीजीला खूप काही बोलू लागते. आता ती म्हणत असते, तुमच्या पोरीने तुमच्या अब्रूचं खोबरं केलंय, जाते का बरोबर, घरी येते का बरोबर, रायाबरोबर आली ती, रायाबरोबर. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी मी काही केलेलं नाही, तो राया. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, तो राया का आला होता हिला सोडवायला, ही जय बरोबर गेली होती ना, मग जय कुठे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, काय झालंय काय नाही मला माहीत नाही, पण रायाने तिला घरी आणून सोडलंय. तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, बघा मी सांगत होते ना, ते पटत नव्हतं तुम्हाला, मग आता आलता की नाही तो राया हिला घेऊन, बघा बघा तुमच्या पोरीने तिचे खरे रंग दाखवले. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, ए मम्मी काय बोलतेस तू, अगं जरा गप्प बैस. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ए रुजिदा तू मला शिकू नको, तू गप्प बैस, जे दिसतंय ना तेच बोलते मी. तेव्हा लगेच आता खालून मंजिरी म्हणू लागते, शशिकला शशिकला थांब, माझ्या नाना जीजीला बोल लावायची नाही हं, आता बघ मी तुझ्याकडे बघतेच. असे म्हणून आता मंजिरी कॉट खालून बाहेर येते. तेव्हा आता लगेच शशिकला म्हणू लागते, ए तुझी अवस्था नीट नाही आणि तू काय मला बघणार आहे गं? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागतात, मंजिरी काय झालंय तुला? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, काय नाही, बघा बघा तुमच्या मुलीचे प्रताप बघा, कशी वागते कशी बोलते, काय करून आली कुणास ठाऊक. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, ए शशिकला जास्त बोलायचं नाही हा, तुझा पापाचा घडा भरलाय आणि त्यामुळे आता तुला शिक्षा द्यावीच लागणार आहे, ही मंजिरी तुला शिक्षा करणार. आता शशिकला म्हणू लागते, काय तू मला मला शिक्षा करणार? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो. आता लगेच रुजिदा म्हणू लागते, मंजू मंजू शांत हो. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, रुजिदा सांग बरं मी हिला शिक्षा करू का? आता मात्र रुजिदालाही लगेच शशिकलाचा राग आलेला असतो. तेव्हा ती म्हणू लागते, हो तुझ्या मनात जे काही असेल ना ते काय करायचं ते करून टाक. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो आता रुजिदाने परवानगी दिली ना मग आता शशिकलाला शिक्षा होणार. तेव्हा लगेच आता शशिकला रुजिदाला म्हणू लागते, माझी वेळ येऊ दे मग मी काय करायचं ते बघते. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय करते तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी तू शांत बैस, तू टाईम प्लस घे बरं आणि तू काही बोलू नको. हिचा बापाचा घडा भरलाय, हिने माझ्या नाना जीजीला खूप त्रास दिलाय आणि कुठपर्यंत आपण सहन करायचा, त्यामुळे आता हिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. असे म्हणून आता लगेच मंजिरी आजूबाजूला शोधू लागते, काय मारू मी हिला? ती आता उशी हातात घेते पण लगेच फेकून देते आणि म्हणू लागते, नाही नाही याने कसं मारता येईल. त्याच वेळेस तिला आता कॉटखाली झाडू दिसतो. आता मंजिरी लगेच हातात झाडू घेते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं ये तुझं डोकं बिकं फिरलं की काय, आता तू मला मारणार आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मारणार आहे मी तुला. असे म्हणून आता मंजिरी झाडूने इथे शशिकलाला जोरजोरात मारू लागते. आता मात्र शशिकला धावतच इकडे बाहेर हॉलमध्ये येते. तर आता मंजिरी तिच्या पाठोपाठ तिला मारत असते. आता मात्र नाना आणि जीजी मंजिरीला थांबवण्याचा, तिला पकडण्याचा प्रयत्न करत असतात, पण मंजिरी मात्र कुणालाही ऐकत नसते. तेव्हा शशिकला म्हणत असते, हो जाऊ बाई सांगा तुमच्या पोरीला काय झालंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पटकन माझ्या नाना जीजीच्या घराचे पेपर्स द्या, नाहीतर आज तुला सोडणार नाही. त्याच वेळेस आता ईशा येते. ईशा म्हणू लागते, अगं माझ्या मम्मीला का मारतेस तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, चल हो बाजूला, मारणार मी तिला, तिने जोपर्यंत आमच्या घराचे पेपर दिले नाही तोपर्यंत मी मारणार. तेव्हा लगेच शशिकला आता ईशाला म्हणू लागते, अगं जा पटकन कपाटातनं ते पेपर घेऊन ये, नाहीतर ही मला खूप मारेल, पटकन घेऊन ये. आता ईशा जाऊन पटकन कपाटातून घराचे पेपर घेऊन येते. आता मात्र लगेच शशिकला म्हणू लागते, घे घे तुझे पेपर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, माझ्याकडे नाही, माझ्या नाना आणि जीजीकडे दे, त्यांचं घर आहे ते, दे लवकर त्यांच्याकडे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई घ्या तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही मला ह्या असल्या पद्धतीने पेपर नकोय मंजिरी. अगं काय झालंय तुला? तुझ्यापेक्षा वयाने मोठी तुझी काकू आणि तू तिला मारते, असे संस्कार दिलेत का मी? आता मात्र मंजिरीला काय बोलावं काही सुचतच नाही. तेव्हा ती म्हणत असते, जीजी पण तू ऐकून घे ना गं जीजी, मी काहीच केलं नाही आहे. आता मात्र रुजिदा लगेच मंजिरीला पकडते आणि तिथे सोफ्यावरती बसवते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, बघा बघा तुम्ही तर खूप अभिमानाने म्हणत होता आमची मुलगी मंजिरी आमचा मुलगा आहे. अहो पण मुलगा असं बेभंग होऊन वागणार नाही असे वागायला लागली तुमची मुलगी. जेव्हा मुलं असे ना हातातून निसटतात ना तेव्हा असं त्यांच्यावर झाकण ठेवायचं असतं, पण जेव्हा पोरी हातातून निसटत ना तेव्हा ना आभाळसुद्धा पुरत नाही झाकायला, सांगून ठेवते, अशी वागते तुमची पोरगी. तेव्हा आता नाना आणि जीजी एकमेकांकडेच बघू लागतात आणि म्हणू लागतात, हा जय पण ना असा कसा पोरगा आहे, त्यावरती एवढा विश्वास ठेवून आपण तिला बाहेर पाठवलं होतं, आता कुठे राहिलाय तो, त्याचा फोन पण लागत नाही. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, मला झोपायचं आहे, मला खूप झोप आली, गुड नाईट जीजी, असे म्हणून आता मंजिरी तिथेच हॉलवरती झोपी जाते. आता मात्र नाना जीजी सर्वजण खूपच टेन्शनमध्ये असतात. तर इकडे राया म्हणत असतो, नाही नाही मिस फायरच्या घरच्यांसमोर त्या हलकट जयचा चेहरा आलाच पाहिजे. नाही नाही नाही, आज जे काही घडणार होतं ना ते फार चुकीचं होतं. मिस फायरला गुंगीचं औषध देऊन हा जय काय करणार तरी काय होता. नाही नाही घोरपडे, तुझा जो प्लॅन आहे ना तो मी कधीही सक्सेसफुल होऊ देणार नाही. आज जे घडलं ना ते उद्या तू एखाद्या दुसऱ्या मुलीबरोबर करण्याचा प्रयत्न करशील. आज मिस फायर, उद्या दुसरी मुलगी, पण पंढरपुरात हे असले धंदे चालणार नाही. पंढरपुरात फक्त आई गाई बाई यांचा मान सन्मानच केला पाहिजे. त्यामुळे बास आता खूप झालंय. त्यामुळे आता मिस फायर आणि तिच्या घरच्यांसमोर तुझा खरा चेहरा यायलाच हवा, नाहीतर तू त्या साध्या भोळ्या लोकांचा विश्वास जिंकून त्यांनाच फसवतोय हे त्यांना कळायला हवं. त्याच वेळेस आता लगेच डिफिकल आणि डंकी येतात. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, अरे रायाभाऊ काय झालंय, तू एकटा का बडबडायलाय, काय झालंय नेमकं? तेव्हा राया म्हणू लागतो, डिफिकल आता अति झालंय, त्यामुळे आता आपल्याला मिस फायरच्या घरच्यांसमोर त्या घोरपडेचा खरा चेहरा दाखवावाच लागेल. तो नेमकं कसा आहे माणूस हे मला मिस फायरला सांगावंच लागेल. तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, अरे काल जे घडलं त्या प्रकारावरूनच म्हणतोय ना, पण त्या मिस फायरच्या घरच्यांना त्या जयचा खूप अभिमान आहे रे, ती त्याच्या खूप पुढे पुढे करतात, जावयाच्या नजरेने बघतात त्याला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही वेळ निघून गेल्यानंतर काही उपयोग नाही आहे रडू ना डिफिकल, त्यामुळे मला वेळेत मिस फायरला सगळं काही सांगावंच लागेल. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, पण कसं सांगणार आहे, घरी जाऊन सांगणार आहे आणि ते तुझं ऐकणार आहे का? उलट तुझ्यावरतीच काही ना काही आरोप करतील, त्यामुळे हे बघ रायाभाऊ तुझं काही ते ऐकणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, पण काही करून डिफिकल आपल्याला मिस फायर व तिच्या घरच्यांसमोर या घोरपडेचा खरा चेहरा आणावाच लागेल, त्यासाठी काहीही करावं लागलं तरी चालेल. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरी झोपेतनं उठलेली असते. आता मात्र सर्वजण तिच्याजवळच उभे असतात. आता मात्र मंजिरी उठताच लगेच जीजी काही बोलणार तेच रुजिदा तिला खुणावते आणि रुजिदा आता मंजिरीला म्हणू लागते, मंजू काल काय झालं होतं, तू बरी आहे ना, तुला बरं वाटतंय ना? तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, नाही गं रुजिदा, अजून खूप डोकं जड पडल्यासारखं झालंय, पण काल काय झालं होतं मला काहीच आठवत नाही आहे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मंजिरी आठवून बघ ना, नेमकं झालं काय होतं? तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, जय जय कुठे? तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, कुठे राहिलाय तो जय, कालपासनं त्याला फोन लावतोय, फोनसुद्धा लागत नाही. बघा असा कसा आहे हा माणूस, त्याच्या विश्वासावर आपण मंजिरीला बाहेर पाठवलं होतं, होतं की नाही? मग याने फोन करून कळवायला नको हा कुठे काय, फोन पण घेत नाही आहे. आता मंजिरी लगेच रुजिदाला म्हणू लागते, कुठे आहे त्याचा नंबर लाव बरं, मी फोन करून बघते. आता लगेच मंजिरी इथे जयला फोन लावते, पण मात्र जयचा फोनच लागत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही गं, जयचा अजूनही फोन लागत नाही आहे. तेव्हा आता जीजी म्हणू लागते, कुठे गेला आहे कुणास ठाऊक, त्याच्या भरोशावर तुला पाठवलं होतं आणि काय करून बसलाय काय माहिती. आता मात्र लगेच नाना आणि जीजींना मंजिरी म्हणू लागते, मला थोडंसं आठवतंय. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, आठव आठव, काय आठवलं? तेव्हा आता लगेच हॉटेलमध्ये रायाने कसं ज्यूस वगैरे सांडवलं, तो वेटर आला होता एक म्हातारा, हे सगळं आता मंजिरी सांगू लागते. मग तिथूनच रागात आम्ही निघालो आणि रस्त्यातच आम्हाला काही गुंड भेटले. त्या गुंडांनी जयला पकडलं आणि मलाही पकडलं होतं. त्यातल्या एका गुंडाने माझ्या नाकावरती रुमाल लावला. जय मला वाचवायला येत होता, पण त्या गुंडांनी त्याला खूप मारलं आणि त्यानंतर मला काही आठवत नाही आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं पण मंजिरी कोण असतील हे गुंड, तू कुणाला ओळखलं का, बघितलं का? तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, ताई तुझ्या नाकाला रुमाल लावणारा माणूस कोण होता, तू काही बघितलं का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही रे, एवढं म्हणजे असं चेहरे आठवत नाही आहे मला, कोण माणसं होते आणि काय कशासाठी आले होते ना कळतच नाही आहे, काय झालं ना त्यानंतर मला काही आठवत नाही आहे. तेव्हा लगेच निखिल मनाशीच म्हणू लागतो, हा जय तर इन्स्पेक्टर आहे ना, मग याने कसा मार खाल्ला, नेमकं याच्या मनात काय मला ना काही कळतच नाही आहे, काय चालू आहे नेमकं? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अहो जयला किती मारलं असेल हो, आपल्याला त्याला बघून यावं लागेल, कसं आहे ना इथे त्याचं कोणीच नाही आहे हो, खरंच त्या दिवशी तो म्हटला होता तुम्हीच माझी फॅमिली आहात, मग आपण त्याला बघून यायला हवं की नाही, तोच मंजिरीच्या मदतीला नेहमी धावून येतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो खरंच आपण बघून यायचं का त्याला, असे म्हणून नाना जीजी निघालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच.
जय तिथे येतो. आता जयने हॉस्पिटलचे कपडे घातलेले असतात, त्याला खूप लागलेलंही असतं. तेव्हा लगेच आता सर्वजण जयकडे बघू लागतात. तेव्हा जय पटकन आता जीजीच्या पायाशी लोळणच घेतो आणि म्हणू लागतो, जीजी मला माफ करा, जीजी मला माफ करा. माझ्यावर विश्वास ठेवून मंजिरीला तुम्ही माझ्याबरोबर पाठवलं, पण मी तुमचं वचन पूर्ण नाही करू शकलो. तिला मी व्यवस्थित घरी आणून नाही सोडू शकलो. जीजी मला माफ करा. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे हो हो मंजिरी आली घरी, आता उठ बरं तू, आणि नेमकं झालंय काय? त्याच वेळेस आता हॉस्पिटलचा माणूस येतो आणि म्हणू लागतो, साहेबांना आत्ताच सकाळी शुद्ध आली, पण ते काही ऐकायला तयारच नव्हते. शुद्ध आल्यापासून म्हणत होते मला इकडे मंजिरीच्या घरी जायचे, मंजिरीच्या घरी जायचे, म्हणून त्यांना इकडे घेऊन आलो. त्यांची तब्येत बरी नाही आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो ना जय, किती मारलं अरे तुला, तू इथे बैस बरं, बरं बैस इथे. आता लगेच जयला तिथे सोफ्यावरती जीजी बसवते आणि पटकन पाणी घेऊन येते. तेव्हा लगेच आता जय मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी सॉरी हा, खरंच मी हात जोडतो, मी तुझा गुन्हेगार आहे, खरंच मंजिरी मला माफ कर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जय, तुम्ही ना बरे नाही आहे, तुम्ही बसा बरं इथे, पाणी घ्या. आता जय पाणी पितो. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, अरे पण कोण होते ही गुंड आणि कशासाठी हमला केला त्याने तुमच्यावरती, काही कळलं का? तेव्हा नानाही विचारू लागतात, त्यांचा काही शोध घेतला का? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो नाना जीजी मी सगळी माहिती काढली, ते गुंड इथलेच होते आणि त्यामागे कोण करता करवित आहे ना हेही मी शोधून काढले. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, पण कोण होतं आणि कशासाठी हे सगळं करत होतं? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ते सगळे रायाचे गुंड होते. आता मात्र जीजी नाना मंजिरीला धक्काच बसतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो जेव्हा मंजिरी तू बेशुद्ध झाली ना तेव्हा माझ्या पाठीमागून माझ्या डोक्यात कोणीतरी जबरदस्त वार केला, म्हणून मी पाठीमागे वळून बघितलं ना तर तो राया होता. त्यामुळे मला समजलं की हे सगळं काम रायाचं आहे. असा कसा आहे हा राया भित्रा, पाठीमागून वार केला, समोरून आला असता ना मग त्याला सोडलं नसतं. आता मात्र नाना जीजी या सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय खरंच रायाने हे सगळं केलं? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता जयने रायाला मारण्याचाच प्लॅन केलेला असतो. आता एका गुंडाला रस्त्यात झोपून जय आता इथे खूप मोठा प्लॅन करत असतो. त्याच वेळेस राया येतो. त्याला वाटतं कोणीतरी माणूस रस्त्यातच पडलाय, तेव्हा तो त्याला उचलायला जाणार, तेच पाठीमागनं रायाच्या डोक्यात जबरदस्त वार केला जातो. आता त्याला खाली पाडून खूप मारलं जातं आणि पोत्यात भरतात. आता मात्र जय लगेच तिथून घेऊन रायाला एका ठिकाणी एका खड्ड्यात पुरतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि आता मंजिरी जोरजोरात रायाला आवाज देऊ लागते. तेव्हा ती जयला म्हणू लागते, नाही नाही राया इकडेच आहे, मला सांगतंय माझं मन, राया इथेच कुठेतरी. ती आता जोरजोरात आता रायाला आवाज देत असते. पण मात्र जय म्हणू लागतो, नाही मंजिरी, राया इकडे येणार नाही, त्याने तुला फसवलंय. आता मात्र इथे जय पुन्हा त्याचा डाव साधण्याचा प्रयत्न करत असतो. मंजिरीला एकटीला बघून आता तो संधी साधणार. त्याच वेळेस लगेच जमिनीतून जोरदार तिची ओरडत राया बाहेर येतो. राया आता पूर्ण चिखलाने भरलेला असतो. आता मात्र मंजिरी खूपच घाबरते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपडे, जेव्हा जेव्हा तू वाईट कृत्य करण्याचा प्रयत्न करशील ना तेव्हा तेव्हा हा राया तिथे हजर असणार आणि आता मिस फायर आणि तिच्या घरच्यांसमोर तुझा खरा चेहरा आणणार. आता मात्र मंजिरी तर रायाकडेच बघू लागते. त्यामुळे राया म्हणू लागतो, त्यासाठी मला या जमिनीतनं बाहेर यावं लागलं तरी चालेल. आता मात्र जय खूपच घाबरतो. तर आता मंजिरीसमोर या घोरपडेचं सत्य कसं येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.